शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात महाराष्ट्रव्यापी शेतकरी संपास एक जून ते सात जून असा कालावधी ठरवून एक जूनला शेतकरी संपास सुरुवात झाली. राज्यभर संपास शेतकऱ्यांचा चांगलाच प्रतिसाद दिसून येतो. त्याच धर्तीवर जामखेड येथील शेतकऱ्यांनी संपामध्ये आपला चांगला सहभाग नोंदवला होता. जामखेड येथील खर्डा चौक व शहरातील विविध ठिकाणी शेतकऱ्यांनी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी दूध, फळे, भाजीपाला अथवा जीवन आवश्यक वस्तू रस्त्यावर ओतून आपला संपास प्रतिसाद दर्शवला. यावेळी तालुक्यातील सर्व शेतकरी, शेतकरी संघटना, समाजसेवी संघटना, राजकीय संघटना सर्व एक मताखाली एकत्र आल्या होत्या. तसेच शेतकऱ्यांनी आपली उपस्थिती दाखवून व दूध रस्त्यावर ओतून सरकारचा विरोध करून निषेध नोंदवला. असा संप सात जूनपर्यंत चालू ठेवणार असल्याचे संघटनांच्या वतीनं सांगण्यात आले होते आणि जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत संप चालू ठेवणार असल्याचे यावेळी प्रत्येकजण बोलत होता. उपस्थित शेतकरी व संघटनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आपण संपावर राहणार यावर मात्र शेतकऱ्यांचं मत निश्चित ठाम झालं होतं. परंतु कोर कमिटी आणि शेतकऱ्यांचे काही नेते, पदाधिकारी, काही संघटनाचे अध्यक्ष किंवा या संपाचे म्होरपे यांच्या आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये काही बोलणी झाली आणि त्या बोलणीनुसार अल्पभूधारक शेतकऱ्यांना एक लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशानंतर मात्र संप मागे घेण्यात आलेला आहे अशा अवलंबना उठवण्यात आल्यामुळे आज संपा काही प्रमाणात माघार घेण्यात आलेली. परंतु या निर्णयाच्या विरोधात महाराष्ट्रातील काही शेतकरी आणि काही संघटना आहेत त्या आजही आक्रोश करत आहेत, संपाचा एल्गार पुकारत आहेत आणि निश्चितच ह्या महाराष्ट्रामध्ये अशी एक संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. सरकारने फक्त आशा दिलेली आहे, आम्हाला ह्यात समाविष्ट करून घेतलं नाही असंही काही संघटनाचं म्हणणं आहे. या उलट मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी आम्ही दिलेले जे शेती माफीचं, कर्जमाफीचं अल्पभूधारकांचं आहे त्या पद्धतीने चौकशी करून पुढीलही मागण्या मान्य केल्या जातील आणि द्विध्वावस्थेमध्ये शेतकरी संपाच्या संघटना आहेत. महाराष्ट्रात काही प्रमाणात संप मागे घेण्यात आलेला आहे तर काही प्रमाणात काही संघटना अजूनही संपाचा एल्गार होत आहे. पुढील घड दिवसामध्ये काय घटना घडतील हेही सांगता येणार नाही, परंतु निश्चितच शेतकऱ्यांच्या संपाची अवस्था मात्र संभ्रमात पडण्यासारखी झालेली आहे.
आपण पाहतोय की काल परवा जी शेतकऱ्यांची बैठक, जी प्रतिनिधी त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतील किंवा राज्य शासनाच्या दरबारी जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी मिटिंग केली, पण त्या मिटिंगमध्ये कोणताही तोडगा शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव असेल, कर्जमाफी असेल, यावर कोणताही तोडगा नाही निघाला. तर त्याच अनुषंगानं आज शेतकऱ्यांनी एक ते सात जून या दरम्यान सात दिवसाचं राज्यव्यापी म्हणजे महाराष्ट्रभर किंवा देशातच पूर्णपणे आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. तर त्याच अनुषंगानं आज जामखेड या ठिकाणी दूध असेल, फुलं असतील, अन्नधान्य असेल, भाजीपाला असेल, हा मार्केटमध्ये न आणण्याचा या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्याला माहिती नव्हतं किंवा ज्यांनी या ठिकाणी मार्केटमध्ये माल आणला त्या माल रस्त्यावर टाकण्याचं या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. तर त्याचेच नेतृत्व करणारे किंवा आपल्याबरोबर जे शेतकरी आहेत ते आपल्यासोबत आहेत.
आबा, तर ही जो हमी भाव असेल किंवा कर्जमाफी असेल या अनुषंगाने आपण कशा पद्धतीने आंदोलन करणार आहोत?
आज वास्तविक पाहता अनेक दिवसापासून या ठिकाणी विविध संघटनेचे कार्यकर्ते रस्त्यावरती आले. शेतकऱ्याचं कर्ज माफ व्हावे या दृष्टीने पहिली मागणी जी होती त्या मागणीला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद न मिळाल्यामुळे आज शेतकऱ्यांना संपावर जाण्याचा या ठिकाणी प्रसंग आलेला आहे. वास्तविक पाहता शेतकऱ्याच्या प्रत्येक पिकाला हमीभावाला मिळालाच पाहिजे आणि जो काही आयोग जो स्थापन केला होता त्या आयोगाप्रमाणे या ठिकाणी त्या शिफारसी लागू कराव्यात आणि शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं ही महत्त्वाची या ठिकाणी मागणी सर्व विरोधी पक्षांची किंवा सर्व विरोधी गटाची होती. वास्तविक पाहता या राज्यकर्त्यांनी त्यांना योग्य वेळी योग्य वेळी अशा पद्धतीची या ठिकाणी दिशाभूल करत आजपर्यंत त्यांना नाचवण्याचं काम केलं. त्या दृष्टीनं या ठिकाणी या राज्यामध्ये अनेक संघटने शेतकऱ्याच्या विविध संघटना एकत्र आल्या आणि त्यांनी शेतकऱ्यांनी संपावर जाण्याची भूमिका या ठिकाणी कालपासून घेतलेली आहे. रात्रीच्या बारा वाजल्यापासून हा संप चालू झालेला आहे. सात दिवसाचा हा संप आहे. वास्तविक पाहता या संपाचा आम्हाला असं वाटत होतं की शेतकऱ्यांचा मालाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यावरती अन्याय ही सरकार हो हे राज्यकर्ते होऊ देणार नाही, या दृष्टीनं ही पावलं योग्य पद्धतीने उचलतील आणि हा जो काही शेतकऱ्यांनी संप चालू केलेला आहे तो संप कुठेतरी बंद करण्याच्या दृष्टीनं आम्ही आशावादी होतो. परंतु सकाळी आज या ठिकाणी बातम्या पाहिल्या किंवा दूरदर्शनवरती पाहिल्यानंतर आमच्या लक्षात आलं हा संप कंटिन्यू चालू झालेला आहे. त्यामुळे आम्ही तालुक्यामध्ये आज या ठिकाणी जी भूमिका घेतलेली आहे, आम्ही कुठल्याही प्रकारचं निवेदन दिलं नव्हतं किंवा कुठल्याही कार्यकर्त्यांना या ठिकाणी संघटित होण्याचा प्रयत्न केला नव्हता. फक्त काल संध्याकाळी आमच्या तालुक्यातल्या सर्व दोन चेअरमन लोकांची या ठिकाणी मिटिंग घेतली आणि त्यांना या ठिकाणी आम्ही आव्हान केलं की आपण तालुक्यातल्या संपूर्ण डेऱ्या या ठिकाणी आज बंद करूया.
शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळवण्यासाठी आज सर्व शेतकरी उत्स्फूर्तपणे संघटित झाले आणि जो जामखेडमध्ये आज बंद पुकारला त्या बंदाला जामखेडमधल्या सर्व शेतकरी इतर जे काही व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे आणि आज जामखेडमध्ये हा बंद यशस्वी झालेला आहे. आणि येणाऱ्या सात दिवसामध्ये जर ह्या शासनाने आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर येणाऱ्या सात दिवसामध्ये आंदोलन कोणत्या पद्धतीने पुढे जाईल किंवा कोणत्या पद्धतीने करता येईल याची रूपरेषा आज या ठिकाणी आम्ही तयार करणार आहोत. शेतकऱ्यांच्या बाबतीत या शासनाची भूमिका कायम कठोर आणि निर्दयी राहिलेली आहे. जे इतिहासात साठ बासष्ट वर्षात कुणीही केलं नाही. मी कोणत्या शासनाचा प्रतिनिधी, मी कोणत्या पक्षाचा व्यक्ती म्हणून नाही, मी एक शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय की जे साठ बासष्ट वर्षामध्ये कधी झालं नाही ती गोष्ट आज घडली की शेतकरी संपावर गेलेला आहे. पहिल्यांदा जो शेतकरी आज संपावर गेलेला आहे ह्या ही वेळ ह्या दोन वर्षात ह्या शासनाने आणण्याची आणण्या शेतकऱ्यांना आणलेली आहे. कारण शेतकऱ्याला बाजारभाव, शेतकऱ्याला किंमत आणि शेतीमालाला भाव, शेतकऱ्यांना कर्जमाफी अशा कोणत्याही गोष्टी करायला शेतकरी राज्यकर्ते तयार नसल्यामुळं शेतकऱ्यांचे जे अतोनात हाल होत आहेत, शेतकऱ्यांचे जे आत्महत्या होत आहेत, या गोष्टींकडे शेत शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही राज्यकर्त्यांचं लक्ष वेधण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि पुढील काळामध्ये सात दिवसामध्ये शेतकरी संपामध्ये आम्ही सर्व उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन शेतकऱ्यांचा संप यशस्वी करून राज्यकर्त्यांना ठिकाणावर आणण्याचं काम या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी बंधू करणार आहोत.
जगाचा पोशिंदा हा म्हणजे शेतकरी राजा.
आपण भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून संबोधलं जातं, तर कृषीप्रधान देश या देशामध्ये जर शेतकऱ्यालाच आत्महत्या करण्याचा पावित्र्य जर या ठिकाणी घ्यावा लागत असेल, त्याची कर्जमाफी होत नाही. एखादा नोकरदार असेल तर तो रिटायर झाला तर त्याला पेन्शन चालू होते. जर हा शेतकरी राजा साठ वर्ष कबाड कष्ट करून त्या ठिकाणी थकला जातो तर त्याला पेन्शन चालू करावी अशी मागणी या शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. आणि उतारा हा कोरा व्हावा म्हणजेच कर्जमाफी हा शंभर टक्के कर्जमाफी झाली पाहिजे आणि त्याच पद्धतीनं की मालाला जो हमीभाव मिळाला पाहिजे, नाहीतर हे शेतकरी कोणत्याही पावित्र्य घेऊन या ठिकाणी आंदोलन करू शकतात. प्रतिनिधी किरण रेडेसह कॅमेरामन भाऊ गायकवाड, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.